हाय, हॅलो, नमस्कार. राणी फॅशन स्टुडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी माझ्या पद्धतीने फॉल साडीला फॉल कसा लावायचा, म्हणजे मी जे पद्धतीने लावते फॉल साडीला तर त्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मी इथे फॉल पाण्यात थोडा वेळ भिजवत ठेवला आणि नंतर वाळवून त्याला आता प्रेस करून घेणार घेते. छान वाळल्याच्या नंतर मस्त प्रेस करून घ्यायचा. प्रेस करून झाला इथं मला साडीचा जो ब्लाऊज पीस होता तो पण कट करायचा होता. तिथं स्ट्रेट सरळ ह्याच्यामध्ये मी तो ब्लाऊज पीस कट करून घेते. आणि ते नॉर्मलच मी जे आपला दोरा असतो मॅचिंगचा तोच यूज करते पिको पिको फॉलसाठी. म्हणजे कसं ह्याने पिको छान होतो आणि राहतो पण खूप दिवस. तो जो आपण व्हाईट दोरा वापरतो ना त्या दोऱ्याने काय होतं कधी कधी तो फॉल निघून म्हणजे निघतो, उसवल्या जातो. तर त्यासाठी आपला नॉर्मल जो धागा आहे त्यानेच हे करायचं, पिको फॉल लावाय करायचा. तर अगोदर इथं मी दोरा बसवला आहे आणि आता खालीचा दाब पण बसवून घेते पिकोचा. तर आपल्याला एका साईडने आपल्याला पिको करायचा आहे साडीला. तर साडी म्हणजे जो नेसता भाग पदर आहे ना त्या साईडला पिको करायचा आहे. तर ते दुसऱ्या साईडला टसल्स आहेत त्यामुळं काही त्या साईडने पिको करायची काही गरज नाही आहे आपल्याला. तर व्यवस्थित असं ठेवून पदर थोडासा असं वरती धरायचा म्हणजे गोल पिको येऊन जातो आपला. आणि जो स्टार्टिंगचा हे आहे ना थोडंसं राहतं तिथं पिको होत नाही, तर ते परत एकदा ठेवून व्यवस्थित पिको करून घ्यायचा. आणि फॉल जो आपला नेसता म्हणजे खालचा जो भाग असतो साडीचा व्यवस्थित चेक करून फॉल लावायला घ्यायचा. एक दहा ते बारा इंच अंतर सोडून आपला फॉल फोल्ड करायचा. एक इंच फोल्ड करून तिथून दहा बारा इंचाच्या नंतर तो फॉल ठेवून लावायला सुरुवात करायची. सुरुवातीला थोडंसं लॉक करायचा आणि व्यवस्थित असं सरळ हे करायचं, जसं आपण पिकोला करतो ना तसं नाही ठेवायचं, एकदम सरळ व्यवस्थित सरळ जशी आपण शिलाईला ठेवतो ना तसंच ठेवून फॉल लावून घ्यायचा पूर्णपणे. आणि शेवटला पण लॉक करायला विसरायचं नाही, व्यवस्थित लॉक करून घ्यायचा. आणि बाकीचं आता हा हातानेच आपण दुसऱ्या साईडने हाताने हात शिलाई करायची, तर त्यासाठी मी ते डबल दोरा करून घेतला आहे आणि इथं लॉक करून घ्यायचं व्यवस्थित.
दोन तीन वेळा लॉक केलं, हे केलं ना, गाठ मारली ना एका जागेवर, व्यवस्थित लॉक होऊन जातो. आणि मग पाटावर मी सहसा तर पाटावरच मधला म्हणजे सवय आहे, मी पाटावरच करते पहिल्यापासून फॉल लावते, तर मला सोप बरं पडतं, पाटावर व्यवस्थित करता येतं आणि फास्ट पण होतं. तर इथं मग पटपट असं फास्ट करून घ्यायचं आणि त्यांनी काय होतं, साडी जी आहे ना आपली व्यवस्थित पकडता पण येते आपल्याला, ठेवता येते आणि आतमध्ये घुड्या वगैरे काही पडत नाही, व्यवस्थित प्लेन असा फॉल लागून जातो आपला. असं व्यवस्थित पूर्ण हातशिलाई झाल्या, लास्टला पण आपण व्यवस्थित हातशिलाई करून असं लॉक करून घ्यायचं आहे. आता इथं शेवटला व्यवस्थित दोन तीन वेळेस असं लॉक करून घ्यायचं आणि दोरा कट करून टाकायचा. या पद्धतीने मस्त असं फॉल लाव लाव लावून होतो. बघू शकता किती छान फॉल लागलाय, अजिबात लक्षात पण येत नाही, वरतून हातशिलाई केलेली दिसत पण नाही आणि खूप कुठं घुडी नाही काही नाही, एकदम प्लेन असं हे लागलाय फॉल. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी पद्धत, आवडली असेल तर नक्की लाईक.